Roha शहरातील बहुप्रतीक्षित डॉक्टर सी डी देशमुख शहर सभागृहाचा भव्य उद्घाटन सोहळा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते पार पडला. या सभागृहाची संकल्पना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे व माजी आमदार अनिकेत तटकरे यांची असून हे सभागृह रोहावासियांचं स्वप्न साकार करणारं ठरणार आहे. या उद्घाटनानिमित्त शहरात नवचैतन्य निर्माण झालंय. उद्घाटनापासून पुढील पाच दिवस विविध कलाकारांचं आगमन होणार आहे. अनेक नाटकांचं सादरीकरण या ठिकाणी केलं जाणार आहे. या भव्य सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी सर्व नागरिकांनी सामील व्हावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे.
आणि अत्याधुनिक पद्धतीने सुसज्ज असं शहरातील आपलं हक्काचं नाट्यगृह हे परिपूर्ण स्वरूपात आपल्या सर्वांच्या रसिकांच्या सेवेशी आता येत्या बारा सप्टेंबरला राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तटकरे साहेब असले, आदित्यही असतील, त्याचबरोबर अनेक वेगवेगळे कलाक्षेत्रातील दिग्गज कलाकार असतील यांच्या उपस्थितीमध्ये त्याचा लोकार्पणाचा कार्यक्रम आपण नियोजित केलेला आहे. त्या वास्तूच्या संदर्भात सांगायचं झालं तर आज तिथे अत्याधुनिक पद्धतीची साऊंड, लाईट ही व्यवस्था आपण केलेली आहे. तिथे बसण्याची आसन व्यवस्था आहे, ती आधी आठशेच्या आसपासची होती, आता सुमारे आठशे पंचवीस ते आठशे तीस प्रेक्षक एका वेळेला एखादा कार्यक्रम पाहताय त्यांना येईल अशा प्रकारची आसन व्यवस्था आपण करण्यात आलेली आहे. मुंबई, पुणा किंवा इतर महानगरामध्ये जशा प्रकारचं नाट्यगृह असतं किंवा ऑडिटोरियम असतं त्यात तोलामोलाचं आज क वर्ग नगरपालिका जेवढ्या आपल्या महाराष्ट्रात आहेत त्याचं स्वतःचं हक्काचं सुसज्ज असं नाट्यगृह आपल्याला आपल्या सेवेसाठी बारा तारखेपासून उपलब्ध होत आहे. त्यालाच धरून आपण वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा ठेवतोय. ताईंनी पुढाकार त्याच्यामध्ये घेतला आणि उद्घाटन होऊन महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कलाकारांना, नाट्यक्षेत्रात काम करत असलेल्या लोकांना सुद्धा या बाबतीतली माहिती व्हावी याकरता आपण पाच दिवस बारा ते साधारण सोळा तारखे बा सतरा तारखेपर्यंत आपण नाट्य महोत्सव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण आयोजित केलेला आहे. विविध नाटकं असतील, त्याचबरोबर संगीत रजनी असतील, असे वेगवेगळे आपण कार्यक्रम त्या निमित्ताने ठेवतो. त्याचीसुद्धा माहिती मी आपल्याला निश्चितच पोचवीन. त्याचे पासेससुद्धा आपण सर्व पत्रकार मित्रांना व्यवस्थितरित्या पोचवण्याचा प्रयत्न माझ्यासारख्याचा राहील. पण याच्यातनं रोह्यातील प्रेक्षकांना, विशेष करून <clears throat> आपल्या भागात अनेक अशा संस्था आहेत ज्या या क्षेत्रामध्ये काम करतात, त्यांनासुद्धा एकरूप करून त्यांनासुद्धा बरोबर घेऊन ही असलेली वास्तू ही कशा पद्धतीने भविष्याच्या कालखंडामध्ये चालती बोलती राहील, अधिकचे नाटकं, अनेक वेगवेगळे प्रयोग, इथे कला आविष्कार कशा पद्धतीने रोहेकरांसाठी उपलब्ध करून देता येईल हा आमचा प्रामाणिकपणाने प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे. आपल्या माध्यमातून रोह्यातील आणि रायगड जिल्ह्यातील प्रेक्षकांना त्या कार्यक्रमाचं निमंत्रण बारा तारखेचं मी उद्घाटनाचं देतो. त्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर गेले अनेक वर्ष ज्यांनी रसिकांच्या मनावर राज्य केलं असं एक नाटक याआधी स्वर्गीय एक दिग्गज कलाकार विजय चव्हाण साहेब यांनी त्या नाटकामध्ये काम केलं होतं, ते म्हणजे मोरूची मावशी. आणि आता गेले पंचवीस वर्षाहून अधिक कलामंच आणि चित्रपट याच्या माध्यमातून ज्यांनी आपली एक वेगळा ठसा उमटवला आहे असे भरत जाधव साहेब हे त्या मोरूच्या मावशीमध्ये मुख्य भूमिका साकारत आहेत. त्याच्यामुळे त्यांचा पहिला प्रयोग आपण त्या दिवशी ठेवलेला आहे, त्याचंसुद्धा आमंत्रण मी आपल्या माध्यमातून देतो. दुसऱ्या दिवशी आपण वजनदार हे नाटक एक अलका कुबल ह्या मराठी स्टार आहेत त्यांचा एक आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. तो विशेष करून त्या दिवशी आम्ही फक्त महिला भगिनींसाठीच तो कार्यक्रम आयोजन करण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी कोकण कन्या बँड यांचा ज्या कोकणातील मुली आहेत त्यांनी एक वेगळा एक बँड निर्माण केला आहे. जुनी गाणी नवीन गाणी याचं फ्युजन करून हे नव्या जुनाचा संगम करत तो एक बँड निर्माण केला, त्यांचा आपण एक कार्यक्रम ठेवला आहे. चौथ्या दिवशी भद्रकाली प्रोडक्शनच्या माध्यमातून म्हणजे मच्छिंद्र कांबळे साहेबांनी अनेक नाट्य त्या ठिकाणी कार्यक्रम सादर केली, पण नव्याने जो आज राज्यभरामध्ये जो सध्या गाजतोय तो म्हणजे देवबाभळी हा याचा नाट्यप्रयोग आपण चौथ्या दिवशी ठेवलेला आहे. आणि पाचव्या दिवशी ज्यांनी ग्रीनीज वर्ल्ड रेकॉर्ड आणि वेगवेगळे रेकॉर्ड्स केलेत असे दिग्गज कलाकार प्रशांतजी दामले यांचं नाटक शिक असं एक नाट्य नाटक हे पाचव्या दिवशी आपण त्याचं आयोजन केलेलं आहे. त्याचे पासेस आणि इतर गोष्टी त्याचं वाटप जरूर आम्ही करू, पण आपल्या माध्यमातून सुद्धा रोह्यातील आणि तालुक्यातील विभागातील सर्व रसिकांना ती माहिती पोचावी हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश. बारा तारखेला आपण उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी संध्याकाळी पाच वाजता तो होणार आहेच, त्यावेळेस सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती.
तुम्ही पाहत आहात Vista news Marathi.